बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात मोठ्या उत्साहात गणेश उत्सव साजरा करण्यात येतो. यामध्ये विसर्जन मिरवणुकीच्या रांगेत एकूण 29 मंडळे सहभागी होत असतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा लकी ड्रॉ नुसार विसर्जन मिरवणूक पार पडणार आहे. यंदा गणेश उत्सव 7 सप्टेंबर पासून सुरू होत असून 18 सप्टेंबर अनंत चतुर्दशीला शहरातून गणेश विसर्जन मिरवणूक निघणार आहे. दरवर्षीप्रमाणे मिरवणुकीच्या सर्वप्रथम मानाचा लाकडी गणपती, तानाजी गणेश मंडळ, हनुमान गणेश मंडळ व राणा गणेश मंडळ नंतरच लकी ड्रॉ प्रमाणे काढण्यात आलेले नंबर विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. यामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत 12 तर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत 17 असे एकूण 29 गणेश मंडळांचा समावेश राहणार आहे. या अनुषंगाने जाहीर केल्याप्रमाणे आज शहर पोलीस स्टेशनच्या प्रांगणात ASP Ashok Thorat, DYSP Vinod Thakare, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण पवार, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पितांबर जाधव व गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सुहानी महेंद्र बनसोड या चिमुकलीच्या हस्ते चिठ्ठ्या उघडून लकी ड्रॉ काढून मंडळाची क्रमवारी जाहीर करण्यात आली. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये व सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये, डीजे कोणीही लावू नये व लेझर बीम आढळून आल्यास संबंधित मंडळ व वाहनधारकांवर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी दिली आहे.
बुद्धीची देवता गणेशाची स्थापना उद्यापासून पूर्ण maharashtra संबद्ध देशामध्ये आपल्याकडे केली जाणार आहे. आपल्या खामगाव शहरातही मोठ्या प्रमाणावर आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने हा सण साजरा केला जातो. दरवर्षी गणेशाची विसर्जनाची जे अनंत चतुर्दशी दिवशी गणेश विसर्जन केलं जातं, त्यासाठी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणचे जवळजवळ 29 मंडळं खामगाव शहरमध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. त्यांचा सहभाग होत असताना प्रमुख 4 मंडळे जे मानाचे गणपती या गावामध्ये खामगाव शहरामध्ये मानले जातात, ज्यात लाकडी गणपती असेल, तानाजी असेल, हनुमान असेल आणि राणा मंडळ असेल. हे मंडळं आपण नामांकित मंडळं म्हणून त्यांचा नंबर अनुक्रमांक 1 ते 4 ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतरच्या सर्व मंडळांचा लाईनमध्ये लागण्यासाठी आपण लकी ड्रॉ काढत असतो, तो ह्या वर्षी काढण्यात आलेला आहे. यामध्ये जवळजवळ 26 मंडळांचा लकी ड्रॉमध्ये समावेश झालेला आहे आणि 3 मंडळ असे आहेत ज्याच्यामध्ये सराफा मंडळ हे मुख्य लाकडी गणपतीबरोबरच जात असतो आणि अन्य 2 वेगळ्या मार्गावरून समाविष्ट होत असतात, त्याला सर्वांची मान्यता असते. त्याच्यामुळं हा लकी ड्रॉ आज झालेला आहे. त्याप्रमाणे लोक तयारीही करतात. एकच आज प्रामुख्याने हे आहे, गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करावा, कुठल्याही स्वरूपाच्या अफवांवर कुणी विश्वास ठेवू नये. एकच आहे, डीजे कुणी लावू नये. डीजेमुळे खूप मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम सगळीकडे दिसून आलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं लेझर बीम हे लावण्याचा कोणी प्रयत्न करू नये. असे काय दिसून आले तर आम्ही त्या गणपती मंडळावर आणि संबंधित जो कोणाचं वाहन असेल त्याच्यावरही गुन्हे दाखल करू.
सुखी संसाराला हवं असतं हक्काचं एक घर, कुटुंबाला सुरक्षा आणि मायेची ऊब देणारं, आयुष्यात आनंदाचे रंग भरणारं. प्रत्येकाचं हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार हातात हात घालून कार्यरत आहेत. ग्रामीण भागातील बेघर अथवा कच्चे घर असलेल्या लाखो कुटुंबांना हक्काचं पक्कं घर बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जातो आहे. त्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेसह रमाई, शबरी, पारधी, आदिम, अटल बांधकाम, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, PM जनमन व यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना या योजनांबरोबरच अमृत महाआवास अभियान देखील राबवले जात आहे. गोरगरिबांना घरासाठी स्वतःची जमीन घेण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेतून सहाय्य दिले जात आहे. शासनाने आजवर 7 लाखांहून अधिक घरे बांधलेली असून लवकरच 10 लाख घरे पूर्ण करण्याचे ध्येय आहे. ग्रामीण गृहनिर्माण योजना, महाआवास अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.